आगामी झेडपी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पक्षानं नगरगाव येथे पक्ष कार्यालयाचं उद्घाटन करून प्रचाराला सुरुवात केली आपचे नगरगाव येथील झेडपी उमेदवार अर्जुन गुरव यांनी आतापर्यंत मतदारांकडून मिळालेल्या प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करत महादेई नदी शेतकऱ्यांच्या अडचणी आणि दुर्लक्षित क्रीडांगणे या स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं यावेळी बोलताना आप गोवा कार्याध्यक्ष वाल्मिकी नाईक यांनी सत्ताधारी भाजपवर टीका करत राज्यात भ्रष्टाचार गुंडाराज आणि बेरोजगारी वाढत असल्याचा आरोप केला आणि आगामी झेडपी पी निवडणुका भाजप विरोधात लढण्याची चांगली संधी असल्याचं चा मत व्यक्त केलं आज आम्ही नगरगाव असा आमचे नगरगाव जिल्हा पंचायत कॉन्स्टिट्युन्सी जे त्याचे आमचे उमेदवार अर्जुन गुरव हांचे ऑफिस आज उघडलेले असा लोकांचा खूप बरोबर प्रतिसाद असा तुमचा दिसला सगळं कित्याक आज गोयभर आम्ही पळतात जे या भारतीय जनता पार्टी चलयला तातूंत लोकांक खूप त्रास भ्रश्टाचार वाडिल्लो असा नोकऱ्यो ना चालू असा सो खंय तरी एगेन्स्ट लोक दोन हजार सत्तावीस कितें तरी उत्तर दिवंक पहिली फुडल्या महिन्यात जिल्हा पंचायत इलेक्शन असा तातून सुद्धा लोक या भारतीय जनता पार्टीक एक मेसेज देऊ सोदतात अशी आमका एक फिलिंग मेळा कियाक प्रचार सामको जोरात चलिल्लो असा इवन सत्तरी तालुक्यात सुद्धा आमचे नगरगावचे उमेदवार तसेच आमचे केरी उमेदवार असा बाबा अविनाश जाधव तर दोघांचा प्रचार चालू झाला लो असा आणि लोकांचा बरो प्रतिसाद असा आणि ह्या फावटी जिल्हा पंचायतच्या निवडणुकीक लोक डेफिनेटली एक मेसेज देतले की लोकांक आता कसलेच खिचडी सरकार नका एक आम आदमी पक्षा सारखी भ्रष्टाचार मुक्त आणि लोकहितान काम करपी पार्टी जी आसा तांचं एक बहुमतचं सरकार फुडल्या जाय अशी मेसेज फुडल्या जिल्हा पंचायतीच्या इलेक्शन लोक दिवपाची तयारी आसा सगळ्यांक नमस्कार मी अर्जुन बोर आयज म्हाका आम आदमी झेड पी इलेक्शनाक तिकीट दिल्ली हांव आम आदमी पार्टीचे आभार व्यक्त करता आणि नगरगाव पंचायत ही नगरगाव पंचायती असे असे एक एक प्रश्न असा मेन म्हणजे आमचा प्रश्न असा म्हादय जाली की आमचे जमनीचो प्रश्न येता जमनीचे प्रश्न झाले की आमचे हे जे ग्रावंड असा आणि जीम आसा हे सगळे विशय विषय जे एक शेतकऱ्याचे जावं एक गरीब मनशाचे विशय आसा हे आम्ही आम आदमी मार्फत फुडें वरच प्रयत्न आमचो आमचा एक सांग ह तू पहिली काँग्रेसचं प्रेसिडेंट असेल आणि तू रोच पार्टी चेंज केले कारण काँग्रेसीन के पहिली जो सतरा सतरान काँग्रेसी काम केले जो आता पंचवीसांत केले पण वाडपय कौ, आमकां जाय तो, आमका, आमका तो सपोर्ट करूंक ना त्या आमकां अशें दिसले की आम आदमी पार्टी ही गरिबाच्या विचाराचेर आनी आणि विचाराचेर फुडें फुडे अशें असे दिसता म्हणून आमचे जे हे जणटे लोक बसलेले असा त्यांचा विचार झाला की आम्ही फावट आम आदमीक सपोर्ट करूया तुम्ही आता टू प्रसिद्ध कॅम्पेनिंग आम्ही आता लोकांचे डोर टू डोर कॅम्पेन चालू केले असतात चा। लोकांचे खूप असे हे असा की प्रश्न असा पाण्याचे लाईटीचे गटारे जाऊ ग्राउंड हे खूप लोकांचे विषय सांगलेले असा आणि नाव विचारले लोक बरे सांगता कॉन्टेक्ट नंबर दिता बरे सपोर्ट करतात पहिल्या जे कोपरा बैठक पक्षाचे गोयभर तातून जसे बाकीचे राजकारणी करतात की स्टेज घालतात स्टेजीर बसतात आणि लोकांक कसली कसली खोटे आश्वासनं करून ते मतां घेऊन नाच जातात आम्ही तसे करीन आमच्यो जी स्टाल आसा कॅम्पेनिंगाची स्पेशली ह्या जिल्हा पंचायती इलेक्शन तातून आम्ही कोपरा बैठक धाकट्यो धाकट्यो खूपशो घेतात म्हणजे दर पंचायतीन कमीत कमी एका एका वॉर्डान दोन कोपरा बैठक ऑलरेडी तयारी चालू आसा आणि ह्या कोपरा बैठकीन आम्ही लोकांक विचारतात की जाय तुमचे मुद्दे जे बाकीचे पहिलीचे जिल्हा पंचायत आश्ले किंवा आमदार असले तांनी जी तुमक आश्वासन दिली ती डेफिनेटली पुरण जसतली सो तुमक आम आदमी पक्षाचं जर जिल्हा पंचायत मेंबर निवडून आयो जर ताणे तुमच्या खात्री का किती काम करत असे हे आम्ही तांना विचारतात आणि लोक समके उघडपणे आमक एक एक विषय त्यांचे जे समस्या आता ते आम्ही दितात ते आम्ही बरवून घेतात च फक्त लोकांना बरे दिसपाना बरोवून घेतात आणि हे बरवून घेऊन वेगळ्या वेगळ्या जिल्हा पंचायतीचा वेगळ्या वेगळ्या वे एक मेनिफेस्टो तयार करतात लोकांच्या इनपुट्स घेऊन सो ती अशी आमची स्टाईल असतली आणि आज लोकांचे कितलेशेच विषय असतात जसे अर्जुन बाबान तुम्हाला ऑलरेडी सांगितले त्या भायर स्थानिक जे विषय ते सुद्धा आमकां सांगतात मेनिफेस्टो घालून ज्या दिसच्या जिल्हा पंचायत मेंबर निवडून येतलो आम्ही जिल्हा पंचायतीचा फुल पॉवर घेऊन ही सगळी कामं आम्ही पुराय करता आज एक्च्युली जिल्हा पंचायत म्हणजे किती ते गोयकारांना खबर सुद्धा ना कित्याक जिल्हा पंचायत दामून धरले असते किंवा आमदारांना नका असता की जिल्हा पंचायत मेंबर चढ काम बरे काम करून लोकांमध्ये असं पॉप्युलर आमदाराक आमदारांना तरी एक धोका जाईत म्हणून तांत्रा दामून दवलेले असतात आपलेच कोणाक चमच्यात ते जिल्हा पंचायत मेंबर करून दवरतात आणि जिल्हा पंचायतीत कायच कामं जायना पण खरं म्हणजे जिल्हा पंचायतीत फंड असता पावर असता सगळं असतात सो आम आदमी पक्षाचे उमेदवार अर्जुन बाबा सारखे जे तरुण असा त्यांच्या सेवा भाव असतात ते निवडून आले जात जिल्हा पंचायत खरं म्हणजे गोव्यात किती करू शकता त्या आम आदमी एक खातून विचार की आजून खंयचो पक्ष पक्षान खंयचो कॅन्डिडेट जाहीर केल्लो ना ना आणि सत्तरी नगरगावा खातं कॅन्डिडेट उभा केलेला असा त्याच्या इतल्या बेगीन घाई करणं आशिया खरं म्हणजे घाई ज खूप उशीर जो असा तुम्ही पळलं आता ऑलमोस्ट फाटल्या आठवड्यात इलेक्शन डिक्लेअर ते अजून ना सो दिसता घाई सोड उशीर जो असा कियाक जो उमेदवार असा ता लोकांमधी वचून सगळ्यांना लोकांना मिळू कळूक बाबा मनीस कोण जो तुमचं प्रतिनिधित्व करू सोता आणि लोकांचं जो गरजो असतात तो समजून घेऊन टाइम लागता सो दिसता तर डेफिनेटली उशीर जमना टायमार काम केले असं आणि हे लोकांनी पळलेले असतात बांचं पार्टी जे असं खरी एक खिचडी प्रयत्न करला इवन भारतीय जनता पार्टी जी सत्ताधारी पार्टी असा ती सुद्धा सांगला की आम्ही फुडल्या आठवड्यात जाहीर करतले म्हणजे जिल्हा पंचायत आता तेरा डिसेंबरात जाऊन खरी जसे हा पहिली सांगितले जिल्हा पंचायतीबद्दल सिरियसच ना काही सिरियसनस ना तुम्ही जर बाकीच्या राज्यांनी जिल्हा पंचायत पळले इतली बरी बरी कामं करता इतले पावर असता जिल्हा पंचायतीचे स्वास्थ्य केंद्र असता शाळा असता कितलीशीच कामं करतात गोयंतन जिल्हा पंचायतीचे नावच न सिरियसलच ना फगडा कशी करून उडलेली असतात आम्ही सिरियसली घेतला आणि जे जिल्हा पंचायत पंचायतीचे फंड असा पॉवर ते सगळे वापरून आम्ही खातीर आणि काम करतात